हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आम्ही रात्री अक्कलकोटमध्येच मुक्कामाला होतो. तर आम्ही सकाळी सहा वाजता उठलो, आंघोळ्या वगैरे झाल्या, स्वामीचं पुन्हा दर्शन घेतलं, मध्ये थोडंसं नाश्त्यासाठी थांबलो होतो, नाश्ता केला आणि सात वाजता आम्ही तिथून निघलो. तर अक्कलकोटवरून गाणगापूर सत्तर सत्तर किलोमीटर आहे. तर आम्ही सव्वा नऊ वाजता गाणगापूरमध्ये इथं पोहोचलो आता. तर आता जातोय दर्शनासाठी. तर दर्शन कसं होतंय पाहूया, चला तर मग दर्शनासाठी.
गाणगापूरमध्ये गेल्यानंतर आधी संगमावर जातात आणि तिथून नंतर मग दत्त मंदिराकडे जातात दर्शनासाठी. तर आम्ही गाडीच्या खाली उतरलो, इतकं ऊन होतं, साडेनऊ वाजताच खूप ऊन चटकत होतं आणि आम्हाला तर दर्शन घ्यायचं होतं आणि गाणगापूरवरून पुन्हा आम्हाला तुळजापूरकडे पण निघायचं होतं दर्शनासाठी. तर मग आम्ही गेलो नदीकडे. तर भीमा व अमराजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम गाणगापूर या जागृत शक्तिपीठावर झालेला आहे. तर या नद्यांचा संगम हा निर्गुण मठापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. तर असंही म्हटलं जातं, असं ऐकलेलं पण आहे मी आणि वाचलेलं पण आहे, आणि असं पण सांगितलं जातं की या संगमामध्ये जे कोणी आंघोळ करण, स्नान करण त्याची पापं धुवून जातात आणि त्याला दिव्य अनुभव आल्याशिवाय राहत नाही. या संगमस्थानी भगवान श्री नृसिंह सरस्वती नित्य स्नान करत असायचे. या संगमाभोवतीच अष्टतीर्थाचा अधिवास पण आहे असं म्हणतात. तर निर्गुण मठाच्या पादुका दर्शना अगोदर आपल्याला संगमावर स्नान करायचं असतं, हातपाय तोंड धुवायचं असतं आणि मग निर्गुण मठाचं आपल्याला दर्शन करायला जायचं असतं. पौर्णिमेच्या दिवशी संगमावरती स्नान करायला जास्त महत्त्व दिले गेलेलं आहे. तर आम्ही गेलो नदीकडे, तुम्ही बघू शकता सगळीकडे वाळूच वाळू दिसते नदीमध्ये, जास्त पाणी अजिबात नाहीये, सगळं पाणी सुकून गेलेलं आहे आणि पाण्याचा अगदी छोटासा डबूक होता, पण म्हटलं चला दर्शन घेऊन जाऊ. थोडंसं पाणी आहे पण दर्शनासाठी भरपूर झालं. तर आम्ही गेलो मग दर्शनासाठी. तर मंडळी, गाणगापूर येथे दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी बावीस ते तेवीस वर्ष वास्तव्य केलेलं आहे. या संपूर्ण क्षेत्रामध्ये संगम स्नान, भीमा अमराजा नदी संगम, निर्गुण पादुका दर्शन, भस्म महिमा, अष्टतीर्थ महिमा, माधुकरी संगमेश्वर मंदिर, औदुंबर वृक्ष, विश्रांती कट्टा, निर्गुण पादुका, इतकं सगळं या ठिकाणी आहे. दिव्य भूमीचे दर्शन भाविकांना व्हावे हाच स्वामी दर्शनाचा उद्देश आहे. तर तुम्हालाही इथं यायचं असेल दर्शनासाठी, त्यामुळे मी तुम्हाला डिटेल सगळी माहिती देत आहे. तर आम्ही नदीमध्ये आलो, तुम्ही बघू शकता किती थोडंसं पाणी होतं आणि सगळं खराब झालेलं होतं, पण पवित्र ठिकाणचं पाणी पवित्रच असतं, खराब असलं तरी पण. तर त्यामुळं आम्ही पण तिथं गेलो, दर्शन घेतलं पाण्याचं, नदीचं, आणि नारळ सोडला पाण्यामध्ये. आणि ज्या वाती असतात ना तुपामध्ये भिजवलेल्या, तर त्या पण लावल्या. तर इतकं वारं होतं ना तिथं, अजिबात लागतच नव्हत्या. मग आहो मी आणि मुलांनी असा घोळका केला, हवा थोडीशी थांबवली आणि मग वाती लावल्या आणि पाण्यामध्ये सोडल्या. तर कोणाच्याच लागत नव्हत्या. सगळे बोलायला लागले तुम्ही कसं काय लावल्या. म्हटलं थोडंसं असं घोळका करा, हवा थोडीशी थांबवा आणि मग लावा. तर छानपैकी अशा वाती जळत होत्या, आम्ही पाण्यामध्ये सोडून दिल्या. तर मला इथं एकच नाही आवडलं की पाण्याच्या ठिकाणी काही पण सोडून देतात आणि देवाच्या ठिकाणी खूप असं घाण करून ठेवतात. तर आम्ही पंढरपूरला गेलो ना चंद्रभागेमध्ये, तर तिथंसुद्धा असंच होतं. मुलांचे डायपर, चपला, जुने पुराणे कपडे असं ते आणून टाकतात आणि नदीच्या काठी ते येऊन साठतं आणि ते खूप खराब वाटतं. तर आपण पवित्र ठिकाणी आंघोळ करायला जातो, पवित्र गंगेचं पाण्याचं आपण दर्शन घ्यायला जातो आणि तिथं असं दिसलं ना खूप असं कसं तरी वाटतं. देवस्थानी तरी असं अजिबात नाही करायला पाहिजे, मला तरी वाटतं. आम्ही नदीमध्ये गेलो, नदीचं दर्शन घेतलं, हातपाय तोंड धुतलं आणि मग वरती आलो औदुंबराचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इथं. औदुंबराच्या प्रदक्षिणा करतात लोक. श्री गुरुदेव दत्त. तर गाणगापूर येथील औदुंबर वृक्षाचा सुद्धा एक महिमा आहे, तो पण मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. तर संगमापासून वरती जाताना पवित्र औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षामध्ये साक्षात दत्तप्रभूंचा वास आहे. या ठिकाणी गणपतीची मूर्ती व पादुका स्थापन केलेल्या आहेत. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेलच. इथे हजारो भाविक येतात, या औदुंबराला औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालतात. आपल्या व्याधी मुक्त व्हाव्यात, आपलं काही प्रॉब्लेम असतील ते दूर व्हावेत ही प्रार्थना करतात. तर तुम्हाला पण कधीही गाणगापूर येथे जाण्याचा योगायोग जर आला तर संगम स्नान करून औदुंबरास अकरा, एकवीस किंवा एकशे आठ प्रदक्षिणा तुम्ही पण नक्की घाला. आणि असंही म्हणलं जातं की कुठलीही मनोकामना पूर्ण करणारा हा वृक्ष कलियुगी दत्त महाराजांचा दिव्य वरदान आहे. या दिव्य वृक्षाखाली अनेक सिद्ध भाविक गुरुचरित्र या जागृत ग्रंथाचे पारायण सुद्धा करतात. तर तुम्ही बघू शकता किती लोक इथं पारायण करता येते. गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी इथं लोक लांबून लांबून येतात. तर इथं राहण्याची सुद्धा सोय आहे, सगळी सोय होती देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर. फक्त मनीभाव तिथं देव मनातून पारायण करण्यासाठी तिथं गेलं ना तर आपली आपोआप सगळी सोय झाली जाते. कारण स्वामी म्हणतातच, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे आपली तिथं सगळी सोय झाली जाते. तुम्हाला जरी तिथं गुरुचरित्राचं पारायण करायला जायचं असेल तर तुम्ही नक्की जा. तर इथं मी असं दर्शन घेतलं, तुम्ही बघू शकता इथं सुद्धा तुपात भिजवलेल्या वाती जाळायच्या असतात. तर मी त्या वाती जाळल्या, दर्शन घेतलं मस्त, प्रदक्षिणा घातल्या.
तर अहोंनी आणि मी इथं हा लाल पिवळा धागा आहे, कलवा म्हणतात याला, तो बांधला. तर माझ्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही मनोकामना केली दोघांनी, अ, मनातल्या इच्छा बोललो आणि धागा बांधला. तर इथले दर्शन झाल्यानंतर आम्ही निघलो श्री दत्त निर्गुण मठाकडे. मंडळी, वाडीच्या पादुकांना मनमोहर पादुका असं सुद्धा म्हणतात, तर तेथील पादुकांना निर्गुण पादुका अशी संज्ञा दिली गेलेली आहे. याच ठिकाणी श्री गुरु देहातील गुणरूपित होऊन निर्गुण स्वरूप पावले होते. मंडळी, गुरुवार हा पालखीचा वार आहे. इथला नित्य उपासना दररोज पहाटेपासूनच सुरू होते आणि येथील पादुकांना जलस्पर्श सुद्धा करत नाहीत, फक्त अष्टगंध आणि केशर यांचं लेपन केलं जातं. तर आम्ही मंदिराजवळ आलो, अ, हार फूल सगळं घेतलं, प्रसाद वगैरे, आणि आतमध्ये चाललो दर्शनासाठी. तर कुठल्याही देवस्थानी आतमध्ये पर्यंत कॅमेरा काय अलाउड नसतो, पण जितकं दाखवता येईल तितकं दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेलच. तर दर्शन एका झरोक्यातून असतं, झरोक्यातूनच आपल्याला दर्शन घ्यायचं असतं. तर जास्त काही शूट घेता आलं नाही, अ, जेवढं शूट घेता येईल तेवढं मी घेण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. तर तुम्ही बघू शकता इथं वेगवेगळे हॉल आहेत, अभिषेक, अ, करता येतो या हॉलमध्ये. तर दर्शन करून आल्यानंतर आम्ही एका जागेवर थोडंसं शांत बसलो आणि त्यानंतर थोडंसं बसून बाहेर आलो आणि असे स्टॉल लागलेले आहेत ना, देवांचं खूप वे-, अ, छान छान असं साहित्य आहे तिथं, पण, अ, खूप महाग देतात. तर पाहूया म्हटलं काही आवडलं तर आवडलं. तर मी ही, अ, लाल चंदनाची माळ पाहत होते, पण, अ, ती डुप्लिकेट होती. तर, अ, वरतून लाल होती आणि आतमध्ये दोरा असतो ना, तर दोऱ्याच्या तिथं आतमध्ये पांढरं पांढरं दिसत होतं. मग, अ, मी नाही घेतली ती. आणि त्यानंतर ही पुस्तक ठेवायची चोपडी आहे ना, ही पाहत होते, पण आमच्या इथं स्वस्त मिळते, पण इथं महाग मिळत होती. सहाशे रुपये सांगत होते त्याचे. मग मी नाही घेतली, म्हटलं आमच्या इथूनच घेईन मी आता. आणि तिथून मग आम्ही निघलो तुळजापूरकडे आणि गाडीमध्ये झोप येते म्हणून आम्ही लावला होता मराठी पिक्चर.
आणि पुढचा महिनाभर मीच बोलणार आहे.
मग तुम्ही तुमच्या कामाबद्दल बोला. डॉक्टर बल्लाळांनी काय केलंय याच्यापेक्षा तुम्ही आम्हाला काय देणार आहे ते आम्हाला सांगा.
I am sorry doctor Vyas, पण अं, कोणीतरी केलेली चूक दुरुस्त केल्याशिवाय I can't start with my work.
Hello, त्याला आपण आवडत नाही, आपला देश आवडत नाही, आपले देवही आवडत नाही. त्याला फक्त आपल्यावर टीका करायला आवडते.
बाबा,
तुम्ही तेच करताय. मी करणारच, कारण तो माझ्या देशात आलाय, मी नाही गेलो त्याच्या देशात.
तर आम्ही लावला होता देऊळ बंद मराठी पिक्चर, स्वामींच्यावरच आधारित आहे तो. तर हा जर पिक्चर पाहिला ना आपण, आपल्या मनातले सगळे निगेटिव्ह विचार बाहेर निघून जातात आणि ज्याच्या मनामध्ये देवांच्या विषयी भाव नाही येत ना त्याच्या मनामध्ये सुद्धा भाव निर्माण होतात. तर आजकालची मुलं काय असले पिक्चर पाहत नाहीत, त्यांना नुसतं कार्टून, ॲनिमे काय काय वेगळंच पाहतात. तर त्यामुळं असं एकत्र पाहून एकत्र बसून आपण असं मुलांनाही दाखवलं ना तर त्यांच्यामध्ये सुद्धा थोडेसे देवाविषयी भाव निर्माण होतात. तर आम्ही एकत्र बसलो ना असं असे पिक्चर लावत असतो. तर नवरोबा गाडी चालवत होते आणि मुलं आणि मी पिक्चर पाहत होतो. तर खूप छान पिक्चर आहे, तुम्ही पण नक्की पहा.
करुणाकर तुझे स्वामी, अक्कलकोट स्वामी जय स्वामी, दीनदयाळा जय स्वामी, श्रीपाद वल्लभ जय स्वामी, नृसिंह सरस्वती जय स्वामी, समर्थ स्वामी जय स्वामी, स्वामी समर्थ जय स्वामी, गुरु माऊली जय स्वामी. हरले संकट हरली चिंता लय भारी, गया नहीं जिंदा है स्वामी, स्वामी अंतर्यामी लय भारी.
तर मंडळी आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे तुळजापूर आणि येडाई देवीचा, तर नक्की पहा तो पण व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.